नमस्कार मित्रांनो, जे घरातून कामाच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मी आज तुमच्यासाठी एक चांगली नोकरी घेऊन आलो आहे. बऱ्याच महिलांना नोकरी असावी असेही वाटते, पण बाहेर जाऊन नोकरी करण्याच्या मनस्थितीत नसतात. मित्रांनो, तुम्हाला घरी राहून टीमचे काम करायचे आहे का? पण या व्हिडिओमध्ये एक उत्तम पॅकिंग जॉब जाणून घेऊया. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. तसेच तुमचे वय 18 वर्षे असावे. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. या नोकरीसाठी कोणत्याही पात्रतेची आवश्यकता नाही. जर तुम्ही कंपनीने दिलेले टार्गेट पूर्ण केले तर तुम्हाला दर महिन्याला चांगला पगार मिळेल. तुम्हाला दर महिन्याच्या 10 तारखेला पगार दिला जाईल. प्रौढ, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसातून 3 तास काम करावे लागते. घरात मुलांची काळजी घेत असतानाही गृहिणी हे काम करू शकतात. मित्रांनो, शेवटपर्यंत न चुकता पहा. या कामात तुम्हाला ब्रेकला नट बोल्ट बसवावे लागतात. हे तुम्हाला घरूनच करावे लागेल. कंपनी तुम्हाला सर्व आवश्यक उपकरणे पुरवेल. कोणीही करू शकतो. हे करण्यासाठी आपण सायकलच्या ब्रेकचे नट आणि बोल्ट घट्ट केले पाहिजेत आणि ते परत केले पाहिजे. नंतर हे सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि त्यावर टेप लावा. त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. बॉक्सवर वस्तूंची संख्या देखील लिहिली पाहिजे. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे, बरोबर? या नोकरीसाठी किंवा इतर कोणत्याही नोकरीसाठी अर्ज करताना कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. हे नेहमी लक्षात ठेवा. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत. अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. जोपर्यंत या कंपनीचा संबंध आहे, ती एक अतिशय अस्सल आणि सत्यापित कंपनी आहे. या कंपनीत सणासुदीला बोनसही दिला जातो. सकाळी 9 वाजता कंपनी तुमच्या घरी येईल आणि तुम्हाला हे साहित्य देईल. तुम्ही त्यांना संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पॅक करा. तुम्ही पॅक केल्यानंतर ते घरी येतील आणि साहित्य घेऊन जातील. तुम्हाला एका बॉक्ससाठी काही पैसे दिले जातील. तुम्ही जितके जास्त पॅक कराल तितके पैसे तुम्हाला मिळतील. या सामग्रीचे कोणत्याही प्रकारे नुकसान करू नका, तरच कंपनी तुम्हाला हे काम देईल. पॅकिंग प्रक्रियेदरम्यान तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. तुमचा ATM pin किंवा OTP कोणालाही सांगू नका. हे OTP म्हटल्याने तुमच्या बँक खात्यातील पैसे गमवाल. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे Packing Jobs नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन.
संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा. म्हणजे तुम्हाला तुमचे नाव, तुमच्या वडिलांचे नाव, पूर्ण पत्ता, बायोडाटा टाकून सबमिट करावे लागेल. या नोकरीसाठी job code 1165. मी पुन्हा पुन्हा सांगेल, या नोकरीसाठी job code 1165. ते त्यांच्या गरजांनुसार तुमच्याशी संपर्क साधतील. तरीही उशीर का मित्रांनो? ज्यांना स्वारस्य आहे त्यांनी पुन्हा एकदा तपशील जाणून घ्या आणि लगेच अर्ज करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसह शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.